बोरीमधला परिस्थिती आपल्याला माहित आहे की जेव्हा आम्ही तिथं निवडणुकीला सामोरे जात होतो, अजितदादाच्या अनालिसिस आणि सर्वेमध्ये क्लिअर कट होतं की कल्पना काळे हेच विनिंग सीट आणि हे पुढचं निवडून येऊ शकतं. मला काय कोणाचा अनादर करायचा नाही. पांडुरंग पवार साहेबांनी तालुक्यासाठी, पक्षासाठी किंवा त्यांनी काम केले तेवढेच मोठ्या प्रमाणामध्ये पक्षाने पण पाच वेळा संधी दिली, समजून सांगायचा प्रयत्न केला. आम्ही काय ऐन वेळेस कापलं, मग नंतर ते उभे राहिले आणि मग लोक आले आणि म्हणून पुढे गेलं, असं ते नाही. आम्ही सिस्टम अजितदादाशी बोलून, अमोल कोल्हेंशी बोलून समजून सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांनी ऐकलं नाही. अजितदादांनी फोन केला की असं चालणार नाही, तू पक्षाचा अध्यक्ष आहे, तुम्हाला माघार घ्यायला लागेल. अजितदादांकडे ते कबूल पण झाले आणि अजितदादांकडे कबूल झाल्यानंतर पुढे काय करायचं ते माझ्यावर सोड, मी तुला पुढे ठेवून मी काय मोकळा ठेवणार नाही, मोकळा ठेवणार नाही असं दादांनी पण सांगितलं. तसं अजितदादांनी मला सांगितलं. त्याच्यानंतर मी पण त्यांच्या घरी गेलो होतो, संभाषण होते माझ्यावर, सांगितलं असं असं आहे, ते सगळ्या गोष्टी केल्या, त्यांनी ते मान्य आहे मला सगळं, पण हे पोर ऐकत नाही, मी पोर ऐकत नाही, दोन दोन उड्या मारतील, तुम्ही ऐकलं पाहिजे. ठीक आहे बघतो म्हणले, त्यांनी काय नाही. वळसे पाटील साहेबांकडे मिटिंग झाली, संजयराव काळे नव्हते, गुलाब शेंडकर होते, हा तुम्ही होते, संजयराव काळे साहेब होते. पण तिथं पण वळसे पाटील साहेबांची तब्येत बरी नव्हती आणि त्यांची तब्येत खरीच बरी नाही, ते इलेक्शनला पण कुठं नव्हते, निकालाला पण नव्हते, त्यांना इन्फेक्शन त्यांच्या चेस्टमध्ये झाल्यामुळे त्यांना मुंबईला ऍडमिट सुद्धा करायला लागलं होतं. हो म्हटले, लोकांशी बोलतो आणि करून टाकतो, नाही घेतलं. ज्या दिवशी माझा त्या गटात दौरा होता, पूर्ण दिवसामध्ये मी जिथे जिथे जाईल माध्यमांच्या माध्यमातून फोन करून की ह्या गटात आम्ही येतोय आणि त्यांच्या विरुद्ध आम्ही प्रचार करायचा, आम्हाला पण पटत नव्हतं, म्हणून त्यांना मी रिक्वेस्ट केली. सगळा दौरा संपल्यानंतर आम्ही रात्री गेलो. किती वाजता गेलो? रात्री दीड दोन वाजता गेलो, तासभर बसलो. मग ते जाऊ नये म्हणलं, आपल्या आपल्या साहेब असं होणं योग्य नाही, पण ते काय ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हतेच. आणि ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नसताना सुद्धा नंतर पुढच्या निवडणुकीच्या वेळेस काय काय केलं त्याच्याबद्दल मला काय भाष्य करायचं नाही. कोणी कोणी काय काय त्यांच्या प्रती उभाच राहावं म्हणून केलं हे पण मला सगळ्या गोष्टी पाहिजेत, पण ते पण मला बोलायचे नाही. पण मी वयाने लहान आहे, पक्षामधला माझा कार्यकाळ सीमितच आहे.
पण तालुक्याचं नेतृत्व करत असताना माझ्यावर जी जबाबदारी असेल, पक्ष शिस्त म्हणून प्रत्येकाने हे पाळणं गरजेचं आहे. मग तिथं आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा सीट निवडून येण्यासाठी आम्हाला पण एक नेते म्हणून, कार्यकर्ते म्हणून प्रत्येक गावात कशा कशा पद्धतीने काय काय रणनीती आखायला लागेल ते आखण्याचा प्रयत्न केला आम्ही. आणि त्यातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला चांगल्या प्रकारची मोठी साथ तिथं दिली. शिवसेना पक्षामध्ये काय झालं त्याच्यावर मी भाष्य करणार नाही, पण तिथले उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते हे सुद्धा आपल्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहिले आणि तिथली जिल्हा परिषदची सीट आपली किती मताने आली? सोळाशे बत्तीस मताने आली. हा विजय पक्षाचा आहे, सर्वसामान्य कार्यकर्त्याचा आहे, नीतिमत्तेचा आहे. आणि शिस्तीचं पालन जर केलं नाही तर कुठलाही जरी दिग्गज असला तर लोक काय करू शकतात हे काही सांगू शकत नाही. पण अशा आव्हानात्मक परिस्थितीमध्ये कल्पनाताई जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्यांच्याकडून लोकांची अपेक्षा पण वाढलीच आहे आणि त्यांची लोकांची त्यांच्या प्रती अपेक्षा वाढत असताना जिल्हा परिषद आणि जिल्हा नियोजनची पूर्ण ताकद म्हणजे त्यांच्या प्रती नाही, सगळ्या उमेदवार जे असतील ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे करण्याची जबाबदारी डॉक्टर अमोल कोल्हे यांची असेल, शिवसेनेचे वरिष्ठ नेते असतील सचिन अहिर वगैरे, मी असेल, आमची सगळी ही नेते मंडळी असतील आणि विशेषतः सुनेत्राताई पवार असेल, आम्ही सगळे यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा आहे.